पंतप्रधान नरेंद्र मोदी जन्मदिन आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून सेवा पंधरवडा निमित्त भटक्या व विमुक्त जमातीमधील नागरिकांना आमदार गाडगीळ यांच्या हस्ते सातशे दाखले वाटप करण्यात आले. अपर तहसील कार्यालय सांगली, विशेष कार्यकारी दंडाधिकारी सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सेवा पंधरवडा विमुक्त जमाती दाखले वाटपा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये सातशे मोफत दाखले काढून देण्यात आले. सूरज मामा पवार यांच्या नेतृत्वाखाली याआधी अठराशे दाखले काढण्यात आले होते. चौथ्या टप्प्यामध्ये एकूण तेवीसशे दाखले आजपर्यंत वाटप करण्यात आले. हे दाखले आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यापुढे सुद्धा ज्या भटक्या विमुक्त जमातीमधील नागरिकांचे दाखले राहिले असतील त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सूरज पवार यांना संपर्क साधावा असं आवाहन त्यावेळी सूरज पवार यांनी केलं. यावेळी गीताताई पवार, उपविभागीय अधिकारी उत्त उत्तम दिघे, अपर तहसीलदार अश्विनी वरुटे, विशेष कार्यकारी दंडाधिकारी रंजना उंबरहांडे, तहसीलदार मनोहर पाटील, सुधाकर जाधव, गणेश पवार, अशफाक मुजावर, भाजप नेत्या स्वातीताई शिंदे, अतुल माने, भूपाल सरगर उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने आज वडर समाजाचे, माकडोल समाजाचे, धनगर समाजाचे आज एक सातशेच्या वर आम्ही जाती दाखला जाती दाखला वाटप केले आहे. तत्पूर्वी हा दा जाती दाखला चौथा टप्पा आहे, कारण याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही जाती दाखला वाटले, परत अप्पर तहसील कार्यालय इथे जाती दाखला वाटले, रेल्वे स्टेशन परिसर इथे जाती दाखला वाटप केले. तर आजपर्यंत आम्ही वडर समाजाचे अकराशे दाखले आणि माकडोल समाजाचे सातशे दाखले असे अठरा अठराशे आणि इतर धन धनगर व्यवस धनगर वगैरे धरून तेवीसशे दाख दोन हजार तीनशे म्हणजे तेवीसशे दाखले आजपर्यंत वाटप केले आहे. इथून पुढे हे आमचा हा उपक्रम चालू राहील. तर ज्याचे वेळ वेळाअभावी जे येऊ शकले नाहीत त्यांनीही मला संपर्क साधून स्वतःचे व मुलांचे इतरांचे जाती दाखले काढून घ्यावे असे मी आवाहन करतो. माननीय शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आज जाती दाखल्याचे वाटप करण्यात आले. त्यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे तसेच अप्पर तहसील तहसीलदार वरटे मॅडम तसेच गणेश पवार, सुधाकर जाधव, तलाट सर्कल साहेब, बरेच असे अनेक तलाठी, त्यांचा स्टाफ हे उपस्थित होते.
खास करून महसूल खात्याने जो जाहीर केला त्याच्यामध्ये विविध कामं या महसूलच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहेत. या प्रसंगी उपस्थित असलेले प्रांताधिकारी उत्तमराव दिघे साहेब, अपर तहसीलदार मॅडम अश्विनीताई वरुडे, तहसीलदार रवींद्र अमर मुळे, नायब तहसीलदार मनोहर पाटील, आमचे भाजपच्या महिला मोर्चा सरचिटणीस स्वातीताई शिंदे, सांगली शहर सरचिटणीस गीताताई पवार, सूर्यमामा पवार, अतुल दादा माने, गोपालदादा सलगर, प्रीती काळे व प्रशासनाचे आपल्या महाराष्ट्राच्या शासनाने हे जे काही पंधराशे निर्णय घेतलेले आहेत ते खरोखर शेतकऱ्यांच्या हिताचे आणि गोरगरिबांच्या हिताचे घेतलेले आहेत. आणि सुरई मामाने ते प्रयत्न गेले दोन तीन महिने तरी चालू आहेत जाती दाखल्यासाठी. खूप वाखाणण्याची गोष्ट केली. दोन ते तीन महिन्यामध्ये जवळजवळ दोन हजार लोकांनी त्यांनी जाती दाखले बनवून दिलेले आहेत. आता जाती दाखल्याचा उपयोग काय असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये एकही व्यक्ती जातीच्या दाखल्यापासून राहणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया. प्रशासन सुद्धा आपल्याला मदत करणार आहे. अशा तऱ्हेनं विविध योजनांचा लाभ आपल्या सगळ्यांना मिळेल. मी जास्त न बोलता मामाने आपलं जे मागणी केली नक्की त्याच्यावर आम्ही जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, आयुक्त यांची बसून याच्यावर काही आपल्याला तोडगा काढता येतो का यासाठी आपण प्रयत्न करूया.